नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 47व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 435 ते 444 एकूण 10 नावं आहेत. अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः. या श्लोकातलं पहिलं नाव अनिर्विण्णः. निर्विण्ण म्हणजे खेद, खिन्नता. अनिर्विण्ण म्हणजे खिन्नता नसलेला, आनंद स्वरूप. यानंतरची तिन्ही नावं संधियुक्त आहेत. स्थविष्ठः, अभूः, धर्मयूपः. दुसरं नाव स्थविष्ठः. स्थविष्ठ म्हणजे अत्यंत स्थूल, व्यक्त विश्वाकार म्हणजे स्थविष्ठ परमात्मा जो विराट स्वरूप आहे. तिसरं नाव अभूः. भवति इति भूः, न भूः अभूः अशी अभू या नावाची व्युत्पत्ती होऊ शकते. भूः म्हणजे होणारा, म्हणजे व्यक्त झालेली सृष्टी ही भू आहे, जन्मणारी आहे. परंतु अव्यक्त परमात्मा हा अभू आहे, न जन्मणारा आहे, म्हणजे जो जन्म घेत नाही, अवतार घेतो. चौथं नाव धर्मयूपः. यूप ही यज्ञातली संज्ञा आहे. यूप म्हणजे यज्ञीय स्तंभ किंवा खांब. मनुष्याचं जीवन हा एक धर्मरूपी यज्ञच आहे. त्यातला यूप म्हणजे स्तंभ हा परमात्मा आहे, त्याचाच सर्वांना आधार आहे. पाचवं नाव महामखः. मखः म्हणजे यज्ञ. जिथे परमात्म्याची आराधना होते तो महामख. हा यज्ञ कामनारहित असतो, कोणत्याही फलाच्या हेतूने केलेला नसतो, म्हणून परमात्म्याला महामख असं म्हटलं आहे.
यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, नक्षत्र नेमिही आणि नक्षत्री. सहावं नाव नक्षत्र नेमिही, नक्षत्र मंडलाचं नियमन करणारा. परमात्मा हा तेजोमय असल्यामुळे चंद्र, सूर्य, नक्षत्र इत्यादी तेजोराशी त्याच्याच विभूती आहेत, म्हणून परमात्म्याला नक्षत्र नेमी असं म्हटलं आहे. सातवं नाव नक्षत्री, नक्षत्रांच्या रूपानं अंतरिक्षात राहणारा म्हणून परमात्म्याचं नक्षत्री हे नाव. सर्व ग्रह, तारका हे त्याचेच स्वरूप आहे. चंद्र, सूर्य यांचं तेजही परमात्म्याचेच आहे. आठवं नाव क्षमः. क्षम म्हणजे सामर्थ्य, सर्व प्रकारची कार्य करण्याची क्षमता असणारा, समर्थ किंवा सर्व काही सहन करणारा, क्षमाशील. परमात्मा हा पित्याप्रमाणे समर्थ आणि मातेप्रमाणे क्षमाशील आहे, म्हणून क्षम हे त्याचे नाव. नववं नाव क्षामः, जो क्षम आहे म्हणजे ज्याच्या ठिकाणी क्षमा करण्याची क्षमता आहे, तो सतत सहनच करत असतो. तो क्षाम म्हणजे कृश होतो, क्षीण होतो. हा क्षम या नावाचा अर्थ. दहावं शेवटचं नाव समीहनः. सम्यक ईहते इति समीहनः ही समीहन या नावाची व्युत्पत्ती. त्यातला ईहा हा जो शब्द आहे त्याचा अर्थ आहे इच्छा. चांगली इच्छा धरून कार्य करणारा तो समीहन. सर्व जे काही अस्तित्व आहे तो परमात्म्याचाच संकल्प आहे, हा समीहन या नावाचा अर्थ. या भागात आपण 47व्या श्लोकातल्या अनिर्विण्ण, स्थविष्ठ, अभू, धर्मयूप, महामख, नक्षत्र नेमी, नक्षत्री, क्षम, क्षाम आणि समीहन या नावांचा अर्थ समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.